रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालनगर, छत्रपती संभाजीनगर. आज शाही स्नान कुंभमेळा म्हणून एक गंगेचे गीत मी सादर करीत आहे. पावन तुझे पावन तुझे पावन तुझे नीर गंगे, पावन तुझे नीर, पावन तुझे पावन तुझे पावन तुझे नीर गंगे, पावन तुझे नीर. गौतम ऋषीने बहुत तप केले, पातक झाले दूर गंगे, पातक झाले दूर. पावन तुझे पावन तुझे पावन तुझे नीर गंगे, पावन तुझे नीर. चक्रतीर्था पासून निघाली झुळझुळ वाहे नीर गंगे, झुळझुळ वाहे नीर. पावन तुझे पावन तुझे पावन तुझे नीर गंगे, पावन तुझे नीर. पंचवटी तटी पूर्ण कमाई, दे दर्शन रघुवीर गंगे, दे दर्शन रघुवीर. पावन तुझे पावन तुझे पावन तुझे नीर गंगे, पावन तुझे नीर. मध्वमुनेश्वर म्हणतो सखया, पावन गोदा तीर गंगे, पावन गोदा तीर. पावन तुझे पावन तुझे पावन तुझे नीर गंगे, पावन तुझे नीर. पावन तुझे पावन तुझे पावन तुझे नीर गंगे, पावन तुझे नीर. इथं नाही राहायचं, प्रयागला जायचं, सुखरूप होण्यासाठी गंगा स्नान करायचं. इथं नाही राहायचं, प्रयागला जायचं, सुखरूप होण्यासाठी गंगा स्नान करायचं. सुखरूप होण्यासाठी गंगा स्नान करायचं. सुखरूप होण्यासाठी गंगा स्नान करायचं. इथं नाही राहायचं, प्रयागला जायचं, सुखरूप होण्यासाठी गंगा स्नान करायचं. गंगा मैया की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. आई तुळजा भवानी माता की जय. सद्गुरू माई महाराज की जय.